आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि रोज दहा दिवस आपण घरामध्ये नवीन काही ना काहीतरी गोड नैवेद्य बनवत असतो. अशा घाईच्या वेळेत झटपट बनला जाणारा मोदक म्हणजे मलाई मोदक. बरं, हे मोदक करताना साहित्यही अगदी मोजकं लागतं, वेळही कमी, दिसायलाही अगदी सुंदर आणि तोंडात घातलं की विरघळणारे. चला तर मग मोदक कसे बनवले ते बघूयात. नमस्कार, मी Sunanda, Sunanda Home Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. इथे मी पाव किलो मलाई पनीर घेतलेला आहे, अर्धा पाव मिल्क पावडर घेतलेली आहे, हे गोडाला कमी असणारी मिल्क पावडर आहे, आणि अर्धा पाव पिठी साखर घेतलेली आहे. आता इथे पनीर जेवढं आहे त्याच्या निम्मी मी पिठी साखर घेतलेली आहे. सगळ्यात आधी पनीर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एक मिनिटासाठी फिरवून घेऊयात. जास्त फिरवत बसायचं नाही, एक मिनिटभर पुरेसा होतो. हे बघा, अगदी मऊ बारीक करून घेतलेलं आहे. जास्त फिरवलं तर ते पातळ होऊन जाईल. आता गॅसवर एक पॅन ठेवलं, त्याच्यामध्ये मी एक चमचाभर साजूक तूप घालून घेते आणि त्याच्यामध्ये लगेचच हे पनीरचं मिश्रण आपण बारीक केलं होतं ते घालून घेऊयात. आता गॅसची फ्लेम मी कमी केली, एकदम फ्लेम कमी करून ठेवायची आहे आणि हे मिश्रण एकसारखं ढवळत राहायचं आहे. हे बघा, असं मी चमच्याने मॅश करत पण राहते, खाली लागलं गेलं नाही पाहिजे. किती मऊ लोण्यासारखं झालेलं आहे, दिसत असेल तुम्हाला. आपल्याला हे मिश्रण तीन ते चार मिनिटापर्यंत एकसारखं ढवळत राहायचं आहे. आता बघा, याच्यातला ओलसरपणा कमी झाला. ही मिल्क पावडर घालून घेते याच्यामध्ये आणि तीसुद्धा अशी एकजीव करून ढवळत राहायचं हे मिश्रण. इथे बघा, आता आपल्याला हे मिश्रण तीन ते चार मिनिटभर अजून ढवळत राहायचं आहे. आता हळूहळू थोडंसं दाटसर व्हायला लागलं आहे. व्यवस्थित चांगलं असं मिक्स करून घेतलं. हे बघा, आता थोडंसं कोरडं वाटेल तुम्हाला, काही प्रॉब्लेम नाही. आपली मिल्क पावडर, पनीर सगळं व्यवस्थित आपलं ढवळून झालेलं आहे. आता या स्टेजला याच्यामध्ये मी ही पिठी साखर घालून घेते. साखरेमुळे थोडंसं ओलसर होईल ते. आता इथे बघा तुम्ही, मी आत्तापर्यंत एक चमचाभरसुद्धा दूध नाही वापरले किंवा साजूक तूप देखील घातलेलं नाही. हे असं कोरडं मिश्रण ढवळून घेतल्यामुळे होतं काय, फ्रीजच्या बाहेरसुद्धा मोदक आपले चार ते पाच दिवस व्यवस्थित टिकून राहतात. हे बघा, हळूहळू थोडंसं मऊ व्हायला लागलं आहे. साखर अशी व्यवस्थित मिक्स करून घेतले याच्यामध्ये. मी दाखवते तुम्हाला, हे मिश्रण आपलं मऊ आहे, असं रवाळ झालेलं नाही आणि हे इतकंच मऊ व्हायला पाहिजे आपल्याला. आता हे सगळं एकजीव व्यवस्थित झाले. आता गॅस बंद करते मी. आता हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेते. आता हे मिश्रण पूर्णपणे गरम आहे, पण तुम्हाला दाखवते मी किती मऊ झाले आहे बघा. आता हे हलकं गरम असताना आपल्याला मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे मिक्सरला देखील फिरवून घेऊ शकतो, पण मिक्सरला फिरवल्यावर थोडंसं ते मेल्ट होऊन जाईल, म्हणून मी असं हातानंच मळून घेते. हे बघा, असं व्यवस्थित मळून झाले. हे बघा किती मऊ मळून घेतले मी. आता हे व्यवस्थित झाले. आता इथे मी वेलची पावडर घालते. सुरुवातीला घातली नव्हती कारण मिश्रण मळून घेताना मला कलर हा चेंज होऊ द्यायचा नव्हता. आता याचे दोन भाग केले, एकामध्ये मी पिस्ता आणि केसर घालून घेतले आणि त्याचं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. इथे मी एकाच मिश्रणापासून दोन वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवते. आता थोडासा येलो फूड कलर घातलेला आहे. केशर दुधामध्ये भिजून घेतलं की छान रंग येतो, पण मी कोरडंच केशर घालून घेतलं होतं.
आता हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे दुसरं, त्याच्यामध्ये थोडंसं पुन्हा केशर घातलं व बदामाचे अगदी बारीक केलेले तुकडे ते घालून असं व्यवस्थित मिक्स करून हे दुसरंही तयार करून घेतलं. आता इथे बघा, मी एक लहानसा मोल्ड घेतलेला आहे, हा बाजारामध्ये मिळतो. त्याला थोडंसं असं साजूक तूप लावून घेतलं. आता त्याच्या दोन्ही बाजूला हे मिश्रण आपण दाबून दाबून असं व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी व्यवस्थित त्याला बंद करून घेतलं आणि एक्स्ट्राच असं काढून घ्यायचं, व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे मिश्रण. हे बघा, मी दाखवते किती सुंदर आपला मलाई मोदक तयार झालेला आहे. अगदी परफेक्ट बाजारात मिळतो तसा बनवून होतो. आता हे दुसरे मिश्रण आहे केशर पिस्तावालं, तेही बनवून दाखवते. हे बघा, असं मोल्डमध्ये व्यवस्थित मिश्रण भरलं, असं दाबून मात्र व्यवस्थित घट्ट घ्यायचं आणि हा आपला झाला केशर पिस्तावाला मोदक तयार. दिसायला किती सुंदर दिसत आहे बघा. आता इथे बघा, मी सुरुवातीला एकदा साजूक तूप लावून घेतलं होतं मोल्डला, तर त्याच्यामध्ये बरोबर सहा ते सात मोदक बनवून होतात. हे बघा अशा पद्धतीने. आता याच पद्धतीने मी सगळे हे मोदक तयार करून घेतले. इथे माझे बरोबर अर्धा किलो मोदक बनवून झालेले आहेत, दोन्ही वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये. तर हे मोदक फ्रीजच्या बाहेरसुद्धा चार ते पाच दिवस व्यवस्थित राहतात आणि फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवस व्यवस्थित राहतात. तर इथे आपले परफेक्ट मार्केट स्टाईल मलाई मोदक बनवून तयार झालेले आहेत. तोंडात घातले की विरघळणारे आणि झटपट बनणारे हे मोदक जर का तुम्हाला आवडले असतील तर ते तुम्ही घरी नक्की करून बघा. Thank you.